सध्या मी अंतरवाली सराटीमध्ये आहे आणि इथे खूप सर्दी पण आहे आणि काही लोक जे मराठा बांधव आहे इथे आलेले आहे आणि ते सगळे मुंबईकडे जाणार आहे. सध्या आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्या सोबत बोलून घेऊया. दादा, मला सांगा की आज तुम्ही मुंबईकडे जाणार?
आज आम्ही 9 वाजता जरांगे पाटलासोबत मुंबईकडे जाणार. आमचे येणारे मराठे वाटण आहेत. आम्ही रात्री आमच्या हिंगोली जिल्ह्यातून, मी बाजीराव सोंडकर बोलतो, 400 गाड्याचा ताफा आमचा निघाला आहे आणि ज्यावेळेस त्या लाखो मराठे महाराष्ट्रात येतील त्यावेळेस निर्णय मुंबई 3च्या अंतर राहील आणि 3च्या अंतर 35 किलोमीटर रांग राहील वाहनांचा ताफा. आणि ज्यावेळेस आमचे जरांगे पाटील मुंबईच्या उशीर पोहोचतील त्यावेळेस 230चा आमचा शेवट राहील मराठा इथला, त्या आम्ही नगर जिल्ह्यात राहील, आमच्या एवढं राहील आणि आम्हाला एक महिनाभर अन्नधान्य पुरल. आम्ही मुंबईत शांततेत जाणार आणि मुंबईतून शांततेने येणार, कारण आमच्या जरांगे पाटलाच्या आदेशात कोणाच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हा धक्का लागू देऊ नका, कारण छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला शिकवण असल्यामुळं आम्ही कोणालाही इजा पोहोचणार नाही, कारण कोणा घाबरण्याचे काम नाही. मुंबई ही आमचीच राहील आणि मुंबईत आम्ही जाणार, आम्हाला कोणी अडवण्याचा प्रयत्न करू नका. आमच्या हक्काची, आमच्या बापाची मुंबई आहे.
काय काय तयारी केलेली आहे तुम्ही?
मुंबईत जाते वेळेस आम्ही सोबत आमचं अन्नधान्य सोबत घेतलंय. आम्हाला तर आमचे मराठा समाज आणि इतर समाज सुद्धा आम्हाला जेवू घालण्याचं, अन्नदान करण्याची व्यवस्था केलेली आहे. पण कमीच जर पडलं तर आम्ही स्वतःचे भट्ट्या फिट्ट्या पेटून जेवणाची व्यवस्था आम्ही स्वतः केलेली आहे आणि आथरण पांघरण केलंय. आणि मुंबईत सुद्धा आम्ही एका मैदानावर जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि त्या मैदानातून आम्हाला ट्रॅक्टरनं आम्ही दुसरीकडे आम्हाला अन्नधान्याची व्यवस्था केली, त्यामुळे आमचं ट्रॅक्टर कोणी रुकू शकत नाही. आम्हाला नोटीस दिला तरी आम्ही भिणारे आणि घाबरणारे मराठे नाही.
तुमचं नाव काय आहे आणि कुठून आलं?
माझं नाव अजय पाटील साळुंके. आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा वैजापूर तालुका टुनकी या गावातून आलेलो आहे. आम्ही सर्व या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी दाखल झालेलो आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मुंबईकडे जाणार आहे. आमचं एकच म्हणणं आहे सरकारला, मनोज जरांगे पाटलाचं या ठिकाणी पहिले त्यांनी उपोषण केलेलं आहे. त्यांच्या जर केसालाही जर धक्का लागला तर आमच्यासारख्याच्या जीवाला धक्का असेल आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. कारण मनोज जरांगे पाटलांची उपोषण करण्याची आता क्षमता राहिलेली नाही, म्हणून परत या ठिकाणी उपोषणाची वेळ येऊ देऊ नये आणि म्हणून मुंबईला जायच्या आत या ठिकाणी मराठ्याला आरक्षण जाहीर करावं, अन्यथा आमच्यासारखे तरुण या ठिकाणी आमचा संयम सुटू शकतो. आमचा पहिला या ठिकाणी संयम सुटलेला होता, म्हणूनच या ठिकाणी आम्ही पाठीमागे एका मंत्र्याची गाडी मुंबई येथे या ठिकाणी फोडलेली होती. आम्हाला मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेले शांतता धरा, परंतु आम्हाला मनोज जरांगे पाटलांचे हाल पाहून या ठिकाणी शांतता या ठिकाणी आमच्या अंगामध्ये राहत नाही, आमच्या विचारामध्ये राहत नाही, त्याच्यामुळे आमचा संयम सुटतो आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जसे पराक्रम केले, त्यांच्या मावळ्याने जसे पराक्रम केले तसे आम्हाला या ठिकाणी आम्हाला तसं करावं वाटतं आणि म्हणूनच आम्ही ती गाडी या ठिकाणी पाठीमागं फोडलेली होती. परंतु मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला शांतता धरायला सांगितलेले. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही शांतता धरू, पण जर मनोज जरांगे पाटलाची तब्येत सिरियस झाली, जर मनोज जरांगे पाटलाला काही झालं तर मग मात्र हे जे मंत्री तंत्री आहे, हे जे राज्यकर्ते आहे त्यांना आम्ही रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही आणि काय होईल हे आम्ही सुद्धा सांगू शकत नाही.
मी एका खेडेगावामधून.
सुगाव गावातून, देगलूर तालुक्यामधून, नांदेड जिल्ह्यामधून आलेला आहे. आणि म्हणजे आम्हाला माहित आहे मनोज दादा एवढी दिवस झाला आरक्षणाला बसलेले आहेत, ऊन पाणी वारा पाऊस काय त्यांना लागलेलं नाही. तर आम्ही सुद्धा एक निर्धार करून आलोत मराठे की आम्हाला सुद्धा आता ऊन पाऊस वारा बिरा काही पाहिजे ना, फक्त पाहिजे ते पाहिजे म्हणलं तर दादा म्हणल्याप्रमाणे आरक्षण पाहिजे आम्हाला. म्हणजे विशेष म्हणजे आमचं सरकार जे फालतूपणा केलंय, आजपर्यंत लबाडपणा केलंय, आज लबाडीची सगळ्यात जास्त मराठा समाजाला लबाडपणा केलंय सरकार. सरकार कोणतेही सगळे सरकार असतील, कोणतेही महाविकास असेल, हे बीजेपी असेल, हे काल परवा आलेले अजित दादाचा असेल, शिंदे सरकार असेल, तर मला सरकारला सांगायचंय आज या माणसाची, या मराठा समाजाची फक्त आज जरांगे पाटील आहेत म्हणून आम्हाला हे सगळी वंशावळी असेल, कासरा पाणी असेल, ते कोणते कोणते काय असतील मला तेवढं काय माहित नाही, पण जेवढं आज ते वंशावळी काय बी तहसीलचे असतील, भुलेखाला ऑफिसला असतील, हे मला पहिल्यांदाच माहित झाले. माझ्यासारख्या माणसाला भूलेखला ऑफिसला मराठा ही जात आहे, कुणबी जात आहे, ही पहिला मला माहित झालं, यांच्यामुळे माहित झालं. आज यंग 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 पोरं असतील, आज चार चार लग्न आहे, चार चार महिने लग्न झाले की फाशी घेऊन मेलेले आहेत आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये, हदगावमध्ये आमचे आत्महत्या केलेल्या आहेत मराठा बांधव. त्याच्यावर सरकार काही ते तर राहू द्यायचं सोडून द्या, त्याला मानधन पिंधन काय बी द्यायचं सोडून द्या, पण हे सरकार स्वतः बळी घेऊन आलंय. मला हायकोर्टाला विनंती करायचं आहे की हे सरकार बळी गेलं, याच्यावर काहीतरी गुन्हा दाखल झाला पाहिजे. तर
तुम्ही antarwali sarati कधी आले?
आम्ही रात्री आलो antarwali सराटीहून, काल निघालो. आणि विशेष म्हणजे माझ्या गावातील गोल्लेवार समाज आहे, धनगर समाज आहे, मुस्लिम समाज आहे, बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, गौंडी समाज आहे ओबीसी मध्ये, तर सगळे लोक आम्हाला आमच्या या समाज विविध विविध या समाजाचे लोक आम्हाला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी येऊन आम्हाला सर्वजण एकच म्हणणं आहे, सगळ्याचं म्हणले की तुम्ही आरक्षण घेऊनच या. आणि आरक्षण आम्ही 100% मनोजदादाच्या ह्याच्यानं आम्ही आरक्षण घेऊन जाणार आहोत.
दादा, मला सांगा कुठून आणले तुम्ही आणि काय काय नियोजन केले आहे?
मी प्रशांत निकम, वाकला तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहे.
काय काय नियोजन केलेलं आहे?
आपण जर अनेक व्हिडिओ फिरताय त्यामध्ये जर बघितलं तर अगदी बांधवांनी मोबाईलच्या चार्जिंग पासून ते त्यांना दिवसभरात जे काही दैनंदिन ज्याच्यासाठी आपल्याला आवश्यकता असते त्या सर्व गोष्टी घेऊन या ठिकाणी मराठा समाज मनोजदादांना पाठिंबा आणि तसंच मराठा आरक्षण घेण्यासाठीच या ठिकाणी आज एकवटतोय. आम्ही या ठिकाणी 2 वाजता या ठिकाणी दाखल झालेलो आहे आणि येताना जर आपण बघितलं तर खूप सारी गर्दी या ठिकाणी आंतरवलीकडे येण्याचा प्रयत्न करते. इथून आम्ही मुंबईकडे आगेकूच करतोय.
दादा, मला सांगा कुठून आले तुम्ही आणि काय नियोजन आहे?
मी जयजराव पाटील शिंदे, करटखेडवाडीकर. आम्ही देगलूर तालुक्यातून आलेले आहोत.
मुंबईला जाण्यासाठी antarwali sarati येथे पोहोचलो आहेत. आताच एक अर्धा तास झालेले आहे. मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईला जाण्यासाठी आम्ही देगलूर तालुक्यातून आज जरी शेकडो समाज बांधव आलेले असेल तर उद्या परवाला हजारोच्या संख्येनं आमच्या तालुक्यामधून समाज बांधव येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीनं सरकार चाल ढकल करत आहे,
काय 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 तयारी केलेली आहे?
आम्ही आमच्या सोबत एक महिन्याचं राशन घेऊन निघालेले आहेत. जरी आम्हाला कमी पडलं तर आमचे समाज बांधव पाठीमागून येणार आहेत, लाखोच्या संख्येनं येणार आहेत. तर आम्ही आता शेकडोच्या संख्येनं इथं antarwali sarati येथे हजर झालेले आहोत. आणि जे काही उर्वरित समाज बांधव राहणार आहेत आमच्या तालुक्यामध्ये त्यांना आम्ही असं सांगून आलेले आहे की 23 पासून 30 पर्यंत जे सर्वे होणार आहे मराठा समाजाचा, तर त्या सर्वेवर आपण लक्ष ठेवून आणि जो कोणी कर्मचारी सर्वे करण्यासाठी येणार आहे तिथं जर त्यांना गैरवापर करून गैर लिहत असेल तर तिथं ऍक्शन घेतल्या जाईल. अशा पद्धतीचं आम्ही नियोजन करून आम्ही इथं शेकडोच्या संख्येने इथं आलेले आहोत आणि लाखोच्या संख्येनं आमच्या तालुक्यातून पाठीमागे आमचे समाज बांधव येणार आहेत आणि उर्वरित जे समाज बांधव तिथं राहणार आहे त्या सर्वेक्षणवर लक्ष देऊन राहणार आहेत.
अजून आपल्यासोबत काही लोक आहे. दादा, कुठून आले तुम्ही आणि काय काय बंदोबस्त केले?
आम्ही छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुक्यातून जय भीम भूमी मकरंदपूर या गावातून आलेलो आहोत. कन्नड तालुक्यामधून हजारोच्या संख्येनं मराठा समाज ट्रॅक्टर व जे वाहन मिळेल त्या वाहनाने ज्याप्रमाणे 1857चा उठाव निघाला होता त्याचप्रमाणे 2023-24चा मराठा आरक्षणाबद्दल जो काही जरांगे पाटलांनी उठाव केलेला आहे, याच्यामध्ये जो काही मराठा समाज आहे हा संसार घेऊन आलेला आहे. त्यांनी गहू, तांदूळ, पीठ जे काही संसार उपयोगी वस्तू आहे या सर्व घेऊन मुंबईच्या दिशेनं 1-2 महिन्याची तयारी करून निघालेला आहे. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मराठा माघार घेणार नाही. हे काही आंदोलन आहे हे शांततेनं व जे काही अहिंसा परमो धर्म गांधी तत्वावर जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे.
इथे antarwali sarati कधी आले तुम्ही आणि सध्या इथे खूप थंड पण आहे?
मराठा antarwali सराटीमध्ये आम्ही रात्री 2 वाजेलाच दाखल झालेलो आहे. असंख्य थंडी आहे. हजारो मावळे जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली antarwali sarati येथे दाखल झालेले आहे आणि मॉब इतका आहे का थंडीचे जिथं तिथं सेकोट्या करून खूप antarwali सराटीमध्ये 5 ते 10 हजार लोक हे दाखल आहे. फक्त थंडीमुळं जे काही कोणी तयारी करतोय, कोणी आंघोळ करतोय, कोणी गंध लावतोय, कोणी जोतो आपल्या मुंबईच्या दिशेला जाण्याच्या तयारीनं आपल्या तयारीच्या लगबगीमध्ये व्यस्त आहे.
मला सांगा, कुठून आणले तुम्ही आणि काय काय तयारी केली?
मी मनोज जरांगे पाटलांची जी उजनी जलाशयाच्या नैसर्गिक सानिध्यात पहाटे 4ला जी सभा झाली त्या सभेचा आयोजक आहे उदयसिंह देशमुख.
तर माझ्यासारख्या तरुण पोरांना दादांनी संधी देऊन तिथं आम्हाला वांगी एक खेड्या गावात तिथं सभा दिली.
काय काय तयारी केलेली आहे मुंबई जाण्यासाठी?
मुंबईला जाण्यासाठी एका गावात नुसत्या करमाळा तालुक्यातील एका गावातनं कमीत कमी 30 ट्रॅक्टर पिकअप असतात ना, ते पिकअपला पार्टिशन केलेलं आहे, त्यात साहित्य सर्व आणि फोर व्हीलर गाड्या ह्या घेऊन मुंबईच्या दिशेने पूर्ण ताकदीने जाणार आहेत सोलापूर जिल्ह्यातनं. आणि दुसरं कारण म्हणजे काय आहे, तालुक्यात 23 तारखेला जी जरांगे पाटलांची मुंबईला बीडला सभा होती, इशारा सभा, त्या सभेच्या अगोदर आम्ही पूर्ण तालुक्याचा 4 दिवसात 65 गावं केली. तर 65 गावं केल्यानंतर जरांगे पाटलांनी 20 तारीख दिली, 20 जानेवारी. मग त्यावेळेस आम्ही तालुक्यातील लोकांच्या समस्या होत्या की कुणबी नोंदी,
सरकारने आतापर्यंत फक्त आश्वासन दिलेलं आहे, काय वाटतं?
तेच आश्वासन ते तालुक्याचा दौरा केल्यानंतर सामान्य माणसाला कुणबी नोंद सापडल्यापासून ओबीसी दाखला कसा मिळवायचा हीच माहिती नव्हती. मग ती तहसीलदारामार्फत आम्ही ते जाहीर केलं की तुम्ही आम्हाला ह्याच्याबद्दल मार्गदर्शन करा, तर तहसीलदार आले नाहीत. आणि दुसरा विषय की ह्या कुणबी नोंदी गाववाईज जाहीर करतो म्हणलेले, ते त्यांनी आतापर्यंत जाहीर केलेलं नाही. त्या.
हे आहे अंतरवाली सराटीमध्ये वेगवेगळे भागातून आलेले मराठा बांधव आणि त्यांचं म्हणणं आहे की जेपर्यंत आरक्षण मिळणार नाही तेपर्यंत ते आंदोलन करणार.